नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत करतोय. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला जी चाहूल लागली आहे ती दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची, तर त्याबाबतच हा खास व्हिडिओ असणार आहे. कारण आपल्याकडे आहे कालनिर्णय कॅलेंडर. हो श्रोते हो, कालनिर्णय दिनदर्शिका आपल्याकडे आलेली असून आजच्या या खास व्हिडिओत आपण पाहणार आहोत जुलै दोन हजार सव्वीस या महिन्यातील संपूर्ण सणवारांची व्रतवैकल्यांविषयीची माहिती, कोणता सण कधी आला याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी छोटीशी विनंती आहे की एक लाख सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर होत आहे होत आलेले आहेत, तर आपण लवकरात लवकर चॅनलला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करावेत. व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर जास्त वेळ न लावता जुलै दोन हजार सव्वीस या महिन्यातील सणवार आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात. एक जुलै दोन हजार सव्वीस हा जो दिवस आहे तो बुधवारच्या दिवशी सुरू होत असून या दिवशी आहे वसंतराव नाईक यांची जयंती. त्यानंतर जुलैमधील जी संकष्ट चतुर्थी आहे ती तीन तारखेला आलेली असून शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या जवळपास असणार आहे. चार जुलैचा जो दिवस आहे तो शनिवारचा दिवस, या दिवशी यादवराव महाराजांची पुण्यतिथी असणार आहे नागपूर येथे. त्यानंतर सात जुलैला मंगळवारच्या दिवशी संत तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान होणार आहे देहू येथून. हो श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की आषाढी एकादशी ही जुलै महिन्यात आलेली आहे. सर्वात मोठा जो वारकऱ्यांचा दिवस असतो, जे वर्षभर वाट पाहत असतात, तोच दिवस या जुलै महिन्यामध्ये आलेला आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान देखील आळंदी येथून आठ जुलैला बुधवारच्या दिवशी होणार आहे. आपण पाहू शकताय. नऊ तारखेला राजमाता जिजाऊ साहेब भोसले पुण्यतिथी ही तिथीप्रमाणे असणार आहे नऊ जुलैला गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर जुलै महिन्यातील जी पहिली एकादशी आहे योगिनी स्मार्त एकादशी ही दहा जुलैला शुक्रवारच्या दिवशी आलेली असून या दिवशी संत निवृत्तीनाथ यात्रा त्र्यंबकेश्वर येथून निघणार आहे. त्यानंतर अकरा तारखेला शनिवारच्या दिवशी भागवत एकादशी असणार आहे. पारशी अस्पंदामर्द मासारंभ देखील या दिवशी असून संत निवृत्तीनाथ पुण्यतिथी विश्व जनसंख्या दिन असणार आहे अकरा तारखेला शनिवारी. त्यानंतर निज ज्येष्ठ अमावस्या जी आहे ती चौदा जुलैला मंगळवारच्या दिवशी आलेली असून आषाढ मासारंभ जो होत आहे तो पंधरा तारखेला बुधवारच्या दिवशी होत आहे. त्यानंतर आषाढ महिन्यात आपण पाहू शकताय की जी सर्वात मोठी एकादशी आहे आषाढी एकादशी ही पंचवीस तारखेला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. हो श्रोते हो, पंचवीस जुलै हा दोन हजार सव्वीसमधील वारकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा दिवस असणार आहे. जर वारकरी व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. शनिवारचा दिवस असणार आहे. देवशयनी आषाढी एकादशी पंढरपूर येथे भारतातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठी यात्रा जरी म्हणले तरी भरली जाते. अतिशय मोठी यात्रा असते पंढरपूरची.
विठ्ठल भक्त सर्वजण तिथे येतात आणि विठ्ठलांचे पांडुरंगाचे दर्शन घेतात. तर वळूया पुढे. सत्तावीस जुलैचा जो दिवस आहे सोमवार, महाराष्ट्रीयन बेंदूर असणार आहे. अठ्ठावीस तारखेला मंगळवारच्या दिवशी साईबाबा उत्सव असणार आहे. तसेच एकोणतीस जुलैला बुधवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा ही आलेली आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मैच श्री गुरुवे नमः. तर असा हा गुरुपौर्णिमेचा दिवस असणार आहे एकोणतीस जुलैचा बुधवारचा दिवस. त्यानंतर आपण पाहू शकतो नाना शंकरशेठ पुण्यतिथी असणार आहे एकतीस तारखेला शुक्रवारच्या दिवशी. तर जो जुलै महिना आहे तो एकतीस दिवसांचा महिना असून त्याची सुरुवात जी आहे ती बुधवारी होत असून जो या जुलै दोन हजार सव्वीसचा शेवट आहे तो शुक्रवारच्या दिवशी होत आहे. राशी भविष्याचे पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राशी भविष्याचे जे व्हिडिओ आहेत ते हे कॅलेंडरचे व्हिडिओ झाल्यानंतरच येणार आहेत आणि थोडासा वेळ देखील आहे अजून, महिना दोन महिने सुरू होण्यासाठी आहे नवीन वर्ष. तर आपण आधी कॅलेंडरचे व्हिडिओ पाहूयात आणि राशी भविष्याचे व्हिडिओ त्यानंतरच येतील. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये ऑगस्ट महिन्याची माहिती घेऊन. धन्यवाद.